आज आपण बनवणार आहोत Bombil Fry. बोंबील फ्रायसाठी मी इथे बोंबील अर्धा किलो घेतलेले आहेत. हे चांगले स्वच्छ पाण्याखाली धुतल्यानंतर एका कपड्यामध्ये बांधून त्याच्यावर चांगलं वजन ठेवलं होतं, त्यामुळे त्याच्यातलं हे पाणी सगळं नितळून गेलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेशन करून घेऊ. त्याच्यासाठी इथे तांदळाचं पीठ आहे, मीठ आहे चवीनुसार, अद्रक लसूण पेस्ट आहे, तिखट, हळद, कोकम, लिंबाचा रस, रवा, आणखी कोथिंबीर. आता पहिला आपण हे मॅरिनेशन करून घेऊ. त्याच्यासाठी इथे अद्रक लसूणची पेस्ट, तिखट आपल्या आवडीनुसार, हळद, मीठ चवीनुसार, लिंबाचा रस आणि कोकम हे सगळं मिक्स करून आपण याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आता हे झाल्यानंतर एक अर्धा तास आपण ह्याला मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ. आता आपले बोंबील मॅरिनेट झाले आहेत. त्याच्यासाठी जे वरचं कोटिंग आहे ते आपण बनवून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी रवा, तांदळाचं पीठ, हळद, तिखट, मीठ आणि कोथिंबीर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे एक एक असा बोंबील टिप करून घ्यायचा. आता आपले सगळे बोंबील रवा लावून तयार आहेत. आपण आता हे चांगले फ्राय करून घेऊ. त्याच्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे बोंबील टाकतोय सगळे. बोंबील चांगले मीडियम टू लो हीटवरच फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय न करता हे शालो फ्राय करायचे. आता हे एका साईडून चांगले गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण हे पलटून घेऊ.
बोंबील छान दोन्ही साईडून गोल्डन ब्राऊन कलरमध्ये चांगले भाजून घ्यायचे. आता हे आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे.